हाय गाईज, आज आपण आलो आहोत हिंदमाताला शांतिदूत क्लोथ मार्केटमध्ये. हिंदमाताला आतमध्ये आलोच आहोत. सो आता आपण इकडे आतमध्ये लेफ्टला वळायचंय. हाय गाईज, माझ्या SK multi चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत दादर ईस्टला आणि हे हिंदमाता आहे आणि इथे आतमध्ये सरस्वती गल्लीत जाऊया. या. आज आपण जाणार आहोत HK trading and कंपनीमध्ये. सो तुम्ही बघताच आहात, इथे आतमध्ये बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला भेटणार आहेत. या दुकानामध्ये इतक्या भरमसाठ वस्तू मिळणार आहेत ना तुम्हाला, जसं तुम्हाला गाऊनपासून, कुर्तापासून, स्कर्टपासून आणि हे भरपूर सारे क्लोथ पण आहेत रेडीमेड, ते पण तुम्हाला भेटणार आहेत. सो आता आपण आतमध्ये बघूया. सो आता आतमध्ये आपण आलोच आहोत. सो हे ओनर आहेत. सो सर, तुमचं नाव सांगता?
माझं नाव लय आहे. आपला शॉपचं नाव HK trading and company आहे. हे दादर हिंदमाता क्लॉथ मार्केटमध्ये आहे, शांतिदूत हॉटेलचा नियर बाय आहे. आपल्याकडे आता इकडे नाईटी आहे, पॅन्ट्स आहे, प्लाझो आहे, सलवार आहे, टॉप्स आहे, स्कर्ट्स आहे. मटेरियल्समध्ये पण भरपूर ऑप्शन्स आहे. तुम्हाला आता स्टार्टिंग पाहिजे तर नाईटीपासून आपण चालू करूया.
सो स्टार्टिंग रेट काय असेल नाईटीचा?
नाईटी स्टार्टिंग आपल्याला 200पासून रेंज भेटेल कॉटनमध्ये.
हो, कपडा पण चांगला आहे आणि इथे पॉकेट पण आहे नाईटीला, मस्त आहे.
सगळ्यांमध्ये आपल्याला अजून कलर डिझाईन्स भेटेल.
ही फुल साईज फ्री साईज आहे का नाईटी?
हो, फ्री साईज येते नाईटी सगळे नॉर्मली. याच्यापेक्षा मोठी डबल जम्बो साईज पाहिजे ते पण भेटते. हे नॉर्मली फ्री साईज आहे. याच्यामध्ये जम्बो साईज 300पासून स्टार्ट येते.
जम्बो साईजची काय रेंज आहे?
300, 350, 400, 450 आणि मॅक्झिमम 550पर्यंतची रेंज आहे त्याच्यामध्ये पण.
ओके, आणि हे कलर्स येतील का नाईटीमध्ये?
हो, याच्यामध्ये आपल्याला सगळे याच्यामध्ये कलर डिझाईन अजून भरपूर भेटून जाईल. हे सगळे 200वाले आहे.
ओके, हे 200.
जयपुरी कॉटन पाहिजे, जयपुरी कॉटन स्टार्टिंग 250पासून येते. हे पण सगळे फ्री साईज येते.
अच्छा,
तुम्हाला एकाची साईज ओपन करून दाखवायला येणार.
वा, मस्त आहे. लॉंग आहे आणि फ्री साईज आहे, त्यामुळे काही इश्यू नाही.
फ्री साईज आहे. हो
आणि आता कॉटन वेअर करणं महत्त्वाचं आहे, कारण का गरमीत कॉटन युजफुल होतं.
हो, मुंबईमध्ये गरमी जातच नाही.
हो, ते तर आहेच.
त्याच्यामध्ये आपल्याला
पॉकेट पण आहे, बटन्स पण आहेत व्यवस्थित आणि कलर्स आहेत.
हे प्लीट्सवाले आहे. याच्यामध्ये कधी आपल्याला ए लाईन पाहिजे तर हे व्ही नेक पण भेटते.
हां,
सेम फॅब्रिकमध्ये ए लाईन येते,
अच्छा. आता तर फॅशनच आहे व्ही नेकची, ते मध्ये पण तुम्हाला नाईटी मिळणार.
व्ही नेकची. हो, कलर डिझाईन्स भेटून जाईल. हो, हे पण फ्री साईज येते, थोडी घेर याला कमी येते.
अच्छा, कलर्स भेटतील याच्यात.
हो, दोघांमध्ये आपल्याला कलर डिझाईन भेटून जाते.
हे सगळे व्ही नेकमधले कलर्स आहेत.
ओके, छान आहेत.
त्यात एक हो,
मध्ये पण पॅटर्न आहेत.
हे बाटिक आहे.
बाटिकमध्ये पण तुम्हाला लेसवाले आहे, एम्ब्रॉयडरीवाले आहे.
हो,
ते व्ही नेक पाहिजे, व्ही नेक भेटेल.
लेस आहे, वी नेक पण आहे.
हे बाटिकमध्ये त्या लेसमधची काय प्राईज असेल?
बाटिक सगळे 300वाले आहे. विथ एम्ब्रॉयडरी पण 300 आहे, विथ लेस पण 300 आहे आणि नॉर्मलवाले पण 300 आहे.
अच्छा, ही 300 आहे.
अच्छा,
रेंज वाईज सगळे सेम आहे. हो,
मस्त आहेत. आणि सगळ्याला पॉकेट तर आहेतच.
पॉकेट कंपल्सरी आहे फोनसाठी. आजकाल दुसरं काय असेल नसेल, फोन कंपल्सरी आहे सगळ्यांचा.
फोन कंपल्सरी असतो आणि घरातल्या गृहिणींना तेच बरं पडतं की फोन एका साईडला लावला तर कम्फर्टेबल पडतं बाकीची कामं करायला पण.
हो, कम्फर्टेबल राहते. याच्यामध्ये पण आपल्याला असे व्ही नेक पाहिजे तर व्ही नेक पण भेटून जाते. त्याच्यापेक्षा हेवी रेंजमध्ये जयपुरी कॉटनमध्ये अजून एक हेवी रेंज भेटते. 350ची रेंज आहे.
अच्छा, हे 350ची रेंजमध्ये जयपुरी कॉटन आहे.
हो, जयपुरीमध्ये 350ची रेंज आहे. ह्याला थोडे जे हेल्दी असतात ना त्यांच्यासाठी आहे. हां, याला डबल साईड प्लीट्स येते म्हणून याची घेर अजून जास्त येते.
मोठा आहे. अच्छा, हे बघा, साईड पॉकेट्स आहेत.
या सगळ्यांना साईड पॉकेट्स येणार.
ओके.
त्याच्यामध्ये पण कलर डिझाईन भेटते. असे आजकाल जे लेटेस्टमध्ये अल्फाईन मटेरियल चाललेलं आहे, हे पाहिजे हे पण आहे. हे पाहिजे अल्फाईन मटेरियलमध्ये पण येते. अल्फाईनमध्ये 450 आणि 550 दोन रेंज येते. हे आपण सगळ्याला साईड पॉकेट्स येणार.
ओके.
हे ए लाईन आहे. असे प्लीट्सवाले पाहिजे, प्लीट्सवाले पण भेटते. ही पाहिजे तर हे जम्बो साईजमध्ये आहे. मॅक्झिमम साईज आहे 60ची चेस्ट साईज येते याची. आणि हे आपले बाटिक हा जे आहे 400ची रेंज आहे.
हं, हं.
याच्यामध्ये 300पासून आपल्याकडे रेंज भेटून जाईल.
ओके.
अच्छा.
हे पाहिजे तर हे सगळे जम्बो साईजमध्ये आहे.
ओके.
हे सगळे आपल्याला पॅन्ट्स वगैरे पाहिजे, प्रिंटेड आहे, प्लेन आहे. त्याच्यामध्ये कलमकारी, इकत, इंडिगो, बाटिक सगळे भेटून जाते. दोघे साईडला पॉकेट्स पण येते,
पॉकेट्स पण आहेत. ओके, दोन्ही साईडला आहेत.
दोन्ही साईडला येते. प्युअर कॉटन येते. त्याच्यामध्ये असे इंडिगो पाहिजे इंडिगो आहे, कलमकारी पाहिजे कलमकारी आहे.
म्हणजे पॅटर्न्स पण तुमच्याकडे बरेच आहेत.
प्रिंट्स वगैरे भरपूर भेटून जाईल. याच्यामध्ये स्टार्टिंग साईज आपल्याला एम ते मोठ्यात मोठी 5XL पर्यंतची साईज भेटून जाते. 54ची साईज येते, प्लस साईज नॉर्मली घालतात ते पण भेटून जाते.
ओके.
हे होते आपले प्रिंट्सवाले. त्याच्यामध्ये प्लेनमध्ये लिनन कॉटनमध्ये येते.
प्लेनमध्ये पण आहेत.
हो, लिनन कॉटनमध्ये सगळे कलर्स भेटून जाईल.
लिनियन कॉटन.
फर्मा सगळ्यांचा सेम येणार, दोघे साईड पॉकेट्स येणार. सगळे प्रॉपर म्यानीवाले पीस आहे.
ओके.
खालती बसताना उठताना पण कम्फर्टेबल राहतात, तसं काही इश्यू येत नाही.
हं.
याला कधी होल्स वगैरे नाही पडत. नॉर्मली लेगिन्सला
हं.
जसे ते होल्स पडते मशीन वॉश केल्यावर, याला असा इश्यू येत नाही. क्वालिटी वाईज कापड चांगला येतो. सगळ्यांची शिलाई पण डबल प्लस ओव्हरलॉक येते.
ओके.
आणि याच्यामध्ये आपले जे कधी सिल्कचे कुर्ते येतात त्याच्यावर घालायला पाहिजे तरी सिल्कचे पॅन्ट्स आहे.
हं.
एम्ब्रॉयडरीवाले वगैरे जे हे येतात ना त्याच्यावर हे सगळे सिल्कचे पॅन्ट्स आहे.
हं.
हे सगळे इकडे पाहिजे तर हे सिल्कचे कलर आहे.
सिल्क कलर आहेत. ओके.
हो, हे पाहिजे तर हे आपले प्रिंटेडवाले पॅन्ट्स आहे. सगळ्यांमध्ये आपल्याला प्लेनमध्ये पण कलर रेंज आहे. सगळ्यांची कलर रेंज मोठी असते. 99% सगळे कलर्स भेटूनच जाते, त्याच्यामध्ये काही इश्यू नसते कलर्समध्ये पण. प्लेनमध्ये सगळे लिनन कॉटन वगैरे जे पण आहे त्याची रेंज येणार 350पासून. आपले हे जे प्रिंटेडवाले पण आहे हे पण 350ची रेंज आहे. सगळे होलसेल मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट पडते. तुम्ही रिटेल कुठे पण जावा, हे सगळे प्लेन सगळे 650ची MRP लागते त्याला. आणि हे प्रिंटेड मॉल वगैरेमध्ये सगळे 999ची MRP लागून मग ते 10% डिस्काउंट देतात. हे सगळे जे पण आहे ते होलसेलची रेंज पडते आपली.
ओके.
हे आपल्याकडे स्कर्ट्स पाहिजे, स्कर्ट्स पण आहे. 3.5 मीटरची फ्लेअर येते याला, फ्री साईज येते, मॅक्झिमम 45 कमरपर्यंत चालते. 400ची रेंज येते स्कर्ट्सची. याच्यामध्ये पण आपल्याला कलर डिझाईन्स वगैरे भरपूर भेटेल. सगळे प्युअर कॉटन येते आणि सगळे होलसेलची रेंज आहे. सगळे जे पण आपण बघतोय ना, ओव्हरलॉक शिलाई, तुम्हाला परत शिलाई वगैरे मारायची गरज नाही. आणि फ्री साईज येते.
ही फुल लेंथ आहे का?
हो, लेंथ वगैरे सगळे फुल लेंथ येते. साईज आणि लेंथसाठी फुल आहे ते.
स्कर्टची काय कॉस्ट असेल?
स्कर्ट सगळे 400ला पडते होलसेलमध्ये. रिटेल कुठे पण जावा, सगळे 1200च्या वरची MRP पडते याच्यावर. याच्यामध्ये आता कलमकारी वगैरे सगळे रेडी आहे. बांधणी वगैरे पण नवरात्रीसाठी सगळे भेटेल याच्यामध्ये प्रिंट्स आपल्याला.
अच्छा, म्हणजे बांधणी वगैरे पण ह्याच्यामध्ये येते.
हो.
सर, तुमच्याकडे प्लाझोज पण मिळतात का?
हो, भेटेल ना. कॉटनमध्ये आपल्याला बांधणीमध्ये आहे, वारली प्रिंट्स पाहिजे वारली प्रिंट्समध्ये आहे, बाटिक पाहिजे बाटिकमध्ये आहे, अजरक पाहिजे अजरकमध्ये आहे आणि फ्लॉरल डिझाईन्स पण येते.
वारली पेंटिंग पण आहे. फ्लावरची.
हे आमची सगळ्यात हॉट सेलिंग आयटम आहे. 250पासून आहे. हे जे आपले बघतायत ना आपण, दोघे साईड पॉकेट्स, प्युअर कॉटन, ओव्हरलॉक शिलाई, हे सगळे 250ची रेंज आहे.
अच्छा, पॉकेट्स पण आहे. वाव.
पण ही साईज कितीपर्यंत येईल?
फ्री साईज आहे, 4XL पर्यंत सेम साईज चालते.
अच्छा,
त्याची साईज आहे आपली. हाईट पण तुम्ही लावून बघणार तर फुल हाईट येणार ते.
फुल हाईट आहे,
ह्याला नाडी नाही आहे.
हा, हे सगळे इलास्टिकवाले आहे.
इलॅस्टिक आहे, फुल हाईट आहे, म्हणजे 4XL ला पण होईल.
4XL पर्यंत ही साईज चालते. हो,
चालते. आपण प्लाझो वगैरे सगळं बघितलंय. सो तुमच्याकडे शॉर्ट टॉप्स किंवा लॉंग टॉप्स वगैरे आहेत?
भेटेल ना. कॉटनमध्ये डेली वेअरसाठी आपल्याला हे शॉर्ट टॉप्स वगैरे पण भेटेल. त्याच्यामध्ये स्टार्टिंग 38 ते 48 पर्यंतची साईज सगळे आहे. 38, 40, 42, 44, 46, 48.
अच्छा, आणि ह्याची प्राइस काय असेल?
हे सगळे 250ला येते, प्युअर कॉटन.
ओ,
ऑल साईज का?
हो, प्युअर कॉटन.
प्युअर कॉटन मस्त आहे. तुम्ही जीन्सवर, लेगिंग्सवर वेअर केलात ना, खूप छान उठून दिसेल. तुम्ही बघू शकता. सो ह्याच्यामध्ये हे कलर्स सुद्धा आहेत का शॉर्ट कुर्ताजमध्ये?
हो, हे सगळे कलर्स पण अवेलेबल आहे याच्यामध्ये.
हो, वाव, हा वेगळा पर्पल कलर जास्त रनिंग आहे आजकाल.
अजून भरपूर कलर्स आहे.
सो सगळ्यांना खूप आवडतो, मलाही खूप आवडतो <laughs> because हा रनिंग पॅटर्न आहे कलरमध्ये.
हो,
खूप छान आहे. सो आता लॉंग कुर्तीज तुम्ही दाखवता?
दाखव, हे बघा, हे सगळे कॉटनमध्ये लॉंग कुर्तीज आहे.
ओके, मस्त आहे ना कलर, हा सुंदर आहे.
वा, मस्त कलर आहे.
याच्यामध्ये 280, 300 दोन रेंज भेटेल.
ओके, आणि लॉंग हँडच आहेत सर्वात.
हो, 3/4 स्लीव्ज येणार सगळ्यांची. याची पण सगळ्यांची शिलाई ओव्हरलॉक येते.
ओके.
नेक पॅटर्नमध्ये दोन पॅटर्न आहे, व्ही नेक आहे आणि हे राऊंड नेक आहे.
अच्छा, वी नेक पॅटर्न पण आहे आणि राऊंड नेक पॅटर्न आहे.
हो, हे तुम्ही कॉमन लेगिन्स, स्लॅक्स वगैरे याच्यावर पण घालू शकतात. कधी याचा मॅचिंग आपल्याला पॅन्ट्स पाहिजे, प्लेन प्रिंटेड दोघांवर चालते.
जीन्स.
हो, जीन्सवर कधी पाहिजे जीन्सवर पण घालू शकतो आपण हे सगळे.
मस्त वाटते, खूपच सुंदर दिसतंय किंवा लॉंग लेंथ आहे. मी तुम्हाला लावून दाखवते बघा.
हो, याच्यामध्ये आपल्याला साईजचे ऑप्शन पण जास्त आहे. 38 ते 52 पर्यंतची साईज भेटेल लॉंगमध्ये.
ओ बघा, 38 to 52 पर्यंत सगळे साईज अवेलेबल आहेत यात.
हो,
तर मी बऱ्याच ठिकाणी बघितलंय फ्रॉक टाईप कुर्ता सुद्धा येतो. सो तुमच्याकडे आहे ते?
भेटेल ना आपल्याकडे असे कॉटनमध्ये ॲज अ वन पीस पण तुम्ही यूज करू शकतात आणि लेगिन्स किंवा स्लॅक्स याच्यावर पण घालू शकतात.
हा, आणि बेल्ट पण आहे याला.
दोघे साईडला बेल्ट आहे, पाठीमागे बांधायला तुम्हाला नॉट पण ते टाय करू शकतात.
आणि बऱ्याच वेळा मी बघितले रेड कलर ह्याच्यामध्ये बऱ्याच लेडीज वेअर करतात. सो हा फुल रनिंग पॅटर्न आहे.
हो, त्याला सगळ्यांमध्ये अजून कलर डिझाईन्स भेटेल.
अच्छा, हे कलर डिझाईन्स पण आहेत. हे बघा, भरपूर कलर पण आहे त्यांच्याकडे. खूप छान वाटतोय. तुम्ही फ्रॉक टाईप सुद्धा वेअर करू शकता. आणि जर कोणाला कुर्ता टाईप आणि खाली लेगिंग्स वेअर करायचे असतील तेही हे करू शकतात.
हो, तेही यूज करू शकतात. ह्याच्यामध्ये पण आपल्याला 38 ते 52 पर्यंतची सगळे साईज भेटून जाईल. या सगळे साईजची रेट सेम आहे, 450ला आहे सगळे फ्रॉकमध्ये. हो, कुठलीही साईज घ्या, सगळ्यांचं रेट सेम आहे.
450ला.
फ्रॉक सगळे 450ची रेंज आहे, सिंगल रेंज.
ओके.
हे आपले पाहिजे तर हे सुपर फाईन कॉटन आहे, प्युअर कॉटनवर डिजिटल प्रिंट येते. मल कॉटनसारखा एकदम सॉफ्ट येते, पण ट्रान्सपरन्सी बिलकुल नाही येत, एकदम सॉफ्ट येते. डेली वेअरसाठी एकदम चांगले चांगली रेंज आहे सगळे. आपल्याला होलसेलमध्ये ब्लाऊज पीस वगैरे पण पाहिजे, स्टार्टिंग 22 रुपयेपासून क्वालिटी भेटून जाते याच्यामध्ये. असे ब्रॉकेट वगैरे पाहिजे, सगळे 60 रुपीज मीटरपर्यंतची रेंज भेटून जाते. हे सगळे दोघे कट भेटते याच्यामध्ये, 80 सेंटीमीटर पण भेटते आणि 1 मीटर पण भेटते याच्यामध्ये. कॉटनमध्ये आपल्याला असे फॅब्रिक्स पाहिजे तरी पण भेटते, ताग्यामधले कट करून भेटून जाते. कोणाला काही वेगळी पॅटर्न वगैरे स्टिच करायची असते, काही वेगळे आयटम स्टिच करायचे असते, आजकाल कॉर्ड सेट वगैरे खूप चालत आहेत, हे सगळे याच्यामध्ये बनवू शकते.
हा पण मस्त आहे कपडा एकदम.
म्हणजे टॉप वगैरे, पंजाबी ड्रेस, गाऊन वगैरे सगळं.
हो, सूट सगळ्याला बनते. हो
आणि कॉट सेट तर रनिंगच आहे आता. सो ह्याच्यामध्ये अजून खूप छान दिसेल ना कॉट सेट.
हो, याच्यामध्ये आपल्याकडे 44 पन्ना 90 रुपीज ते 140 रुपीजपर्यंतची सगळी रेंज भेटून जाईल त्याच्यामध्ये.
वाव.
आणि याचा पन्ना पण मोठा दिसणार.
90 44 पन्ना आहे. हो, या सगळ्यांमध्ये भरपूर कलर डिझाईन्स येते.
त्याच्यामध्ये प्लेन पाहिजे तर प्लेनमध्ये ते लिनन कॉटन भेटते, सिल्क पाहिजे सिल्क पण भेटून जाते. हे पाठीमागे पूर्ण लिनन कॉटनची कलर रेंज आहे.
म्हणजे इथे आहे का? ओके.
हे खालती हे पुढे आहे ते सगळे सिल्कची कलर रेंज आहे.
हे सगळे पीस आहेत ना?
हो, हे सगळे तागे आहे, मटेरियल आहे.
मटेरियल आहेत ताग्यातले. हां. मोठे मोठे परकर सगळं शिवू शकतो.
मला परकर वगैरे पाहिजे, परकर पण आहे.
कॉटनचं आहे आणि कोणतं आहे?
कॉटन आहे, सिल्क आहे. मॉडाल पाहिजे प्लेनमध्ये मॉडाल पण येते. हे सगळे आपले रॉ सिल्क आहे, अस्तर पण नाही लागत आणि होम वॉशेबल.
इथे पण आहे
याच्यामध्ये कलर रेंज पण मोठी येते.
अच्छा, अस्तर नाही लागत. ओके, ते ग्रेट.
आणि होम वॉशेबल आहे.
कॉटन बेस रॉ सिल्क येते.
हे किती मीटर रुपये आहे?
ते आपले रॉ सिल्क जे बघितले ते 140 रुपीज मीटर आहे. हे आता हे कॉटन बघतोय ते सगळे 90 रुपीज मीटर आहे.
स्टार्टिंग किती रुपीजपासून आहे?
90 पासून, कॉटन 90 पासून आहे. आपले हे जे कॉटनचे फॅब्रिक्स आहे आपल्याकडे ते पण सगळे अस्तर कोणालाही नाही लागत, होम वॉशेबल येते, सगळ्यांचा पन्ना पण मोठा येते. तुम्हाला कधी हे साडी वगैरे पण बनवायची असेल ते पण तुम्ही यूज करू शकता. साडी पण नाही येते.
प्राइस कशी असेल?
हे सगळे 90 रुपीज मीटरपासून येते कॉटनमध्ये. सिल्क आपण जे रॉ सिल्क बघितलं ते 140 मीटर येते. आणि जे लिनन कॉटन बघतोय त्याच्यामध्ये जेंट्सचे शर्ट आणि कुर्त्यासाठी पण चालते, लेडीजचं टॉप बॉटम पण चालते. आपण जे रेडीमेड पॅन्ट्स बनवतो ते पण त्याच फॅब्रिकचे आहे, ते 120 मीटर येते, त्याचा पण पन्ना मोठा येते. कलरिंग सगळ्यांमध्ये मोठी आहे, 60 to 70 colours रेडीमध्ये अवेलेबल असतात दोघांमध्ये. नॉर्मली आपले जे पण कॉटन आहे की कुठलाही मटेरियल आहे, कलर्स फेड होत नाही. त्याची आपण फर्स्ट टाईम फक्त वेगळा वॉश करायचा, डार्क कलर टॉपिंग निघतो मामूली, नंतर रेग्युलर मशीन वॉश करा, काहीच इश्यू येत नाही, कोणाचे कलर्स डल पडणार नाही. आपल्याकडे कॉटनचे साडी पेटीकोट्स पण भेटते. याच्यामध्ये पट्टीवाले फ्रिलवाले दोघे रेंज भेटेल. पट्टीवाले स्टार्टिंग 100 रुपीजपासून येते. याच्यामध्ये रेग्युलर साईज आणि जम्बो साईज दोघे भेटेल.
दोन्ही 100 रुपीजमध्येच मिळते का?
नाही, जम्बोमध्ये 120 पासून येते, रेग्युलरमध्ये 100 रुपीजपासून येते. मग त्याच्यामध्ये क्वालिटी येते सगळे. आपले जे फ्रिलवाले बघितले हे कोहिनूरचे येते, हे 170चे येते. याचे जम्बो पाहिजे आपल्याला 200ची रेंज येते.
आणि रेग्युलर?
रेग्युलर तुम्हाला 120 140पासून जम्बो भेटेल. आणि हे आपण जे रेग्युलर साईज बघतोय ते 100, 120 आणि हे सगळे रेग्युलर भेटून जाईल.
ओके, ऑल साईज असतं ना?
हो, परकर वगैरे सगळे ऑल साईज येते.
सो तुमचा ॲड्रेस सांगता?
आपली ही दुकान हिंदमाता क्लॉथ मार्केटमध्ये आहे, सरस्वती गल्ली, शॉप नंबर 8 आहे, शांतिदूत मार्केटच्या बाजूला.
सो अशा प्रकारे मी हा व्लॉग माझा इथेच समाप्त करते आहे. तुम्ही माझ्या SK multi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.